नमस्कार मैत्रिणींनो, मी इथं प्रसादाचा शिरा करते बघा. इथं मी 2 वाटी तूप टाकलेलं आहे, 2 वाटीच रवा घेतलेला आहे ना. ही वाटी जी दिसते ना त्याप्रमाणेच तूप रवा घेतलेला आहे मी. अगोदर रवा घेऊन चाळून घेतलेला आहे त्याच वाटीने. नंतर 2 वाटीत मी तर तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 वाटी मी रवा टाकलेला आहे. जास्त मोठे पण वाटे नाही, छोटे 1.25 पावशेच्या मापातच करायचा आहे ना आपल्याला प्रसाद, त्यामुळे मी मोठे पण नाही जास्त छोटे पण नाही, मीडियम साईजची वाटी घेतलेली आहे. तर अगोदर एक वाटी टाकल्यानंतर एक वाटी टाकलेलं आहे तूप आणि छान आता मी भाजून घेते. आता हे माझ्या आमची इथं ना सत्यनारायणची पूजा चालू आहे, तर तिकडं पूजा चालू आहे आणि इकडं माझा प्रसाद मी करते. पुरणपोळीचा स्वयंपाक पण चालू आहे, झालेलाच आहे ऑलरेडी सगळा, फक्त आता पोळ्या लाटायच्यात मला. आणि सत्यनारायणच्या पूजेला सगळं आधीच पूजा चालू झाली की लगेच द्यावं लागतं प्रसाद पण नैवेद्य पण, म्हणून माझी घाई गडबड चालू आहे. किचनवर प्रसारा पण भरपूर आहे बघा. इकडं तिकडे एक हातात मोबाईल धरला, एक हातात इकडं माझं काम चाललेलं आहे, तिकडंच तिकडं पूजाला काय लागतं ते पण मधनंच हे द्या ते द्या ते पण माझं चालू आहे. त्यामुळे तुम्हाला मी व्यवस्थित काय दाखवू शकत नाही. आता रवा आपला छानपैकी भाजत आलेला आहे. आता त्याचा कलर पण बदललेला आहे बघा, बदामी कलर आलेला आहे इकडं. आणि इकडं पलीकडे मी त्याला दूध पण तापत ठेवायला ठेवलेलं आहे. आणि मधूनच गॅस बंद झाला होता बघा, खिडकी आहे ना तिथं किचनजवळ, तर वाऱ्याने किचन झालं होतं, तर ते पण चालू केलं आहे आता. आणि पलीकडच्या गॅसवर दूध गरम करायला ठेवलं. दूध म्हणजे ऑलरेडी ह्याला उकळतं दूध टाकतं आपण, कसं शिरा करताना पाणी उकळून घेतो अगोदर, तर आपण दूध पण घेतलेलं आहे. आता मी दूध टाकते. आता दूध इतकं गरम आहे ना, माझा हात पण तो वाटी धरलं की हे झालेलं आहे, गरम वाटी पण धरता येईना, म्हणून मी सांडशीने धरलं तर सांडशी निसटली बघा ते. आणि हे मी काजू बदाम घेतलेले आहे, चांगलं मोठमोठ काजू बदाम घेतलं होतं. थोडंसं माझ्याकडून बारीकच झालेलं आहे हे, मला ऑलरेडी थोडंसं मोठं करायचं होतं ओबडधोबड हे, पण मिक्सरला फिरवून घेतलं पण ते जास्तच बारीक झालेलं आहे, काय हरकत नाही, छान लागतं ते पण. आता यात दूध टाकलेलं आहे, काजू बदाम आणि एक केळ मी हे बघा, हे केळ वाटीमध्ये मी तूप आधी थोडंसं तूप टाकून हे केळ पण मी भाजून घेतलं होतं चांगलं परतून चांगलं त्या तुपामध्ये, आणि ते वाटीत काढून ठेवलं होतं, ते पण मी आता यात ॲड केलेलं आहे. काजू बदाम आणि शेवटी वेलदोडीचे पूड टाकणार आहे. आता हे सगळं एकत्र करून घेऊन त्याला छानपैकी वाफ आणणार आहे. आता साखर टाकून घेते, 2 वाटे रव्याला 2 वाटे साखर. प्रसादाचा शिरा कसा गोडच छान लागतो, जेवढा रवा घेतला तेवढीच मी साखर घेतलेली आहे. नाही तर नेहमी मी शिरा वगैरे करते तर त्याला मी थोडीशी कमी साखर टाकते, जेवढा रवा आहे तेवढ्यापेक्षा थोडीशी कमीच. पण आता शिरा हा गोड छान व्यवस्थित लागतो चांगला म्हणून.
आता याला मध्येच आता रेकॉर्डिंग करताना बोललेला आवाज आलेला आहे. गणपतीला फुल वाहते, मुलाने फुल दिले आणून. आणि आता यालाच आपला प्रसादाचा शिरा एकदम छान झालेला आहे बघा, मऊसूद झालेला आहे. कडेने पण तूप सोडलेलं आहे त्याला व्यवस्थित मस्तपैकी. आता हा ह्याला प्रसादा शिराला तुळशीचं पान देऊन आणि हा सगळाच पूर्ण दाखवावा लागतो ना.